या व्हिडिओमध्ये आपण घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती सरकारने जाहीर केल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सरकारी तेल मार्केटिंग कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी अर्थात एक तारखेला घरगुती व कमर्शियल गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. अलीकडेच रविवारपासून जून महिना सुरू झाला आहे. सरकारी तेल कंपन्यांनी रविवार एक जून दोन हजार पंचवीस रोजी एलपीजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात सर्वसामान्यांना काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. तेल मार्केटिंग कंपन्या I O C L, Indian Oil Corporation Limited, B P C L, Bharat Petroleum Corporation Limited आणि H P C L, Hindustan Petroleum Corporation Limited या सर्व कंपन्यांनी गॅसच्या किमती कमी केल्या आहेत. रविवार एक जून पासून कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत जवळपास चोवीस रुपयांची कपात करण्यात आलेली आहे. म्हणजेच एकोणीस किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर आता चोवीस रुपयांनी स्वस्तात मिळणार आहे. किमती कमी झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये आता व्यावसायिक गॅस सिलेंडर ग्राहकांना एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर रुपये पन्नास पैशांना मिळणार आहे. दुसरे महत्वाचे म्हणजे सरकारी तेल कंपन्यांनी चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केलेला नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती सरकारी तेल मार्केटिंग कंपन्यांनी मंगळवार आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पन्नास रुपयांनी वाढवल्या होत्या. सध्या देशाची राजधानी दिल्लीत चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती गॅस सिलेंडर आठशे त्रेपन्न रुपयांना मिळत आहे, तर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये घरगुती गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आठशे बावन्न रुपये पन्नास पैसे मोजावे लागत आहेत. सरकारने एप्रिल महिन्यात घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात तब्बल पन्नास रुपयांची वाढ केल्यामुळे त्याचा मोठा फटका सर्वसामान्य जनतेसोबतच उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना देखील बसला होता. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देशात एकूण बत्तीस पॉईंट नऊ कोटी एलपीजी गॅस कनेक्शन आहेत. यापैकी दहा पॉईंट तेहतीस कोटी उज्ज्वला योजनेअंतर्गत आहेत, जेथे सर्वसामान्यांना तीनशे रुपये कमी किमतीत सिलेंडर मिळतात. दोन हजार पंचवीस सव्वीस या अर्थसंकल्पात सरकारने एलपीजी सबसिडीसाठी अकरा हजार शंभर कोटी रुपयांची तरतूद केली आहे.